तर मंडळी, मंगेश साबळे ॲक्शन मोडमध्ये आले. दादा माफी असावी, आपल्या शब्दाला जागू शकलो नाही असं म्हणत त्यांनी त्यांच्या फेसबुक रीलमध्ये एक पोस्ट केली आहे. त्याखाली त्यांनी लिहिलं आहे, दादा माफी असावी, आता शांत बसू शकत नाही, तुमच्या शब्दाला जागलो नाही, माफी असावी असं म्हणत मंगेश साबळे हे ॲक्शनमध्ये ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. तर मंडळी, मंगेश साबळे ज्यावेळेस अशा पद्धतीची कमेंट करतात किंवा ज्यावेळेस अशा पद्धतीची पोस्ट एखादी करतात त्यानंतर त्यांचा मराठा समाजासाठी हा रुद्रावतार बघायला मिळतो. निश्चितच आज मनोज जरांगे पाटील यांची चौथ्या दिवसाच्या उपोषणादरम्यान तब्येत खालावलेली आहे. त्यांची शुगर कमी होण्याच्या ऐवजी वाढते आहे आणि या गोष्टीमुळे मंगेश साबळे अस्वस्थ झाल्यात. त्यांनी त्यांच्यासोबतचा हा व्हिडिओ त्यांच्या फेसबुक वॉलवरती पोस्ट केलेला आहे आणि दादा माफी असावी, आपला शब्द पाळू शकलो नाही असं म्हणत मंगेश साबळे हे पुन्हा एकदा आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतात. उपोषणाच्या दरम्यान त्यांची तब्येत खालावते आहे आणि अशा दरम्यान आता असंख्य महिला भगिनी बांधव हे अंतरवाली सराटी या ठिकाणी अश्रू ढाळत आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांना मनोज जरांगे पाटील यांचं दुःख, यांच्या वेदना या सहन होत नाही आहेत. मनोज जरांगे पाटील हे आगामी काळात मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळावं यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आग्रही आहेत आणि त्यासाठी मनोज जरांगे यांनी आता आपलं उपोषण हे अत्यंत कडक केलेलं आहे आणि यामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत मोठ्या प्रमाणात खालावत चाललेली आहे आणि ही खालावत जाणारी तब्येत बघता मनोज जरांगे पाटील यांची शुगर वाढत असल्याची माहिती सध्या हाती येते आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे हे मोठ्या शारीरिक अडचणीमध्ये आहेत. शरीर त्यांना साथ देत नाही आहे, ते वारंवार म्हटलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची तब्येत ही मोठ्या प्रमाणावर खालावत चालल्याची माहिती सध्या समोर येते आहे. त्यात आता मंगेश साबळे हे दादा माफ करा म्हणत ॲक्शन मोडमध्ये आल्यात. निश्चितच मराठा समाजासाठी मंगेश साबळे यांचं योगदान देखील भरीव आहे.